rakshabandhan, वीर एकलव्य जयंती आणि जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधत Ashti पाटोदा शिरूर कासार विधानसभेचे भाजप आमदार सुरेश धस यांच्या वतीने Ashti येथील निवासस्थानी आदिवासी बांधवांसोबत हा विशेष दिवस साजरा करण्यात आला. यावेळी जागतिक आदिवासी दिनानिमित्त जननायक बिरसा मुंडा, वीर एकलव्य जयंती यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपस्थित महिलांनी आमदार सुरेश धस यांना राखी बांधत प्रेम, विश्वास आणि एकात्मतेची भावना व्यक्त केली. यावेळी आमदार सुरेश धस यांच्या वतीनं उपस्थित महिलांना साडी, चोळी, अल्पोपहार देऊन सन्मान करण्यात आला. समाजातील दुर्बल, दुर्लक्षित आणि वंचित समाज घटकांसोबत रक्षाबंधनाचा सण साजरा करण्याची स्वर्गीय रामचंद्र दादा धस यांनी सुरू केलेली ही परंपरा आजही आमदार सुरेश धस यांनी तितक्याच उत्साहात सुरू ठेवली आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
आज रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे, आदिवासी दिन पण आहे आणि आमचे सर्व आदिवासी बांधव सगळे जमा झालेला आहे. आम्ही दरवर्षी rakshabandhan आणि भाऊबीज अण्णाच्या दारात साजरी करतो. आमचे अण्णा सर्वांचे लाडके आहेत आणि आम्ही आतापर्यंत जे नेते झाले त्या नेत्यांच्या दारात एकही आमचा आदिवासी जात नाही. आदिवासी समाजासाठी अण्णा एवढे लाडके आहेत की त्यांचे तळागाळापासून छोटे मोठे प्रश्न कसलेही असले तरी आमचे अण्णा सोडवतात आणि म्हणून कसलेही अडचण आली तरी अण्णाच्या दारात आमचा आदिवासी समाज येतो आणि आदराने आणि प्रेमाने अण्णांच्या दारात अण्णांच्या प्रेमासाठी rakshabandhan आणि भाऊबीज आज एकलव्य संघ एकलव्याची जयंती आहे आणि आदिवासी जयंती आहे आणि rakshabandhan आहे. तिन्ही सणांचा एक संगम आल्यामुळे सगळं आदिवासी बांधव इथं अ, जमलेलं आहे.
यावरती नऊ ऑगस्ट, त्याच्यानंतर या ठिकाणी rakshabandhan आणि या वर्षी आजचा आदिवासी दिन सुद्धा हे एकत्र त्या ठिकाणी आलेले आहेत आणि एकलव्याची आज जयंती सुद्धा आहे. हा त्रिवेणी संगम या ठिकाणी या वर्षी झालेला आहे आणि प्रतिवर्षी माझ्या आजोबापासून, वडिलांपासून ही प्रथा आणि परंपरा चालत आलेली आहे. विशेषतः याच्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या आमच्या ज्या भगिनी आहेत, मग शेड्यूल कास्ट असतील, आणखी भटके विमुक्त जाती जमातीचे लोक असतील, ते सर्वच्या सर्व येऊन आज रक्षाबंधनाचा हा सण जो आहे अतिशय आनंदानं, उत्साहानं या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत.
म्हणून अण्णांनी आमचा सन्मान केला.
दरवर्षी
दरवर्षी दरवर्षी अण्णा आम्हाला साडी चोळी देऊन सन्मान केला. आमचा आनंद झाला, आमचा आनंद झाला, आनंद झाला दरवर्षी.
त्यामुळे मी आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना,
सर्व जनतेला
सर्व जनतेला शुभेच्छा देत आहे.
आम्हाला साडी चोळी देऊन आमचा आनंद केला, आनंद केला. अण्णांनी सन्मान केला आम्हाला साडी देऊन रक्षाबंधनमुळे.